जय शिवराय मित्रांनो आज आहे पाच नोव्हेंबर आणि आज खानदेश विदर्भ पावसाच्या तडाख्यातून मुक्त होतोय तसंही कालपासून बऱ्याच ठिकाणी पावसाची टक्केवारीमध्ये चांगली घसरण झाली पण आबाळाचा धाग ढगाळलेली परिस्थिती अजूनही थंडी चांगल्या पद्धतीने सुरू झाली नाहीये थंडी आणि हे पाऊस महाराष्ट्रातून एक एक करत एक दिवसाड तो निघून जातोय तर सगळ्यात अगोदर बघूयात कुठल्या भागातनं आज पाच नोव्हेंबरला जे काही बारीक सारिक का पडले होते का अशा पद्धत सुद्धा बंद होणार आहे आज पाच नोव्हेंबरला खानदेशच्या सर्व जिल्ह्यांची आणि विदर्भाच्या सर्व जिल्ह्यातील मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगर जालना आणि हिंगोलीचा सा समावेश देखील त्याच्यामध्ये दे येतो आहे की आज संध्याकाळी पाच नोव्हेंबरला तो पाऊस जातो आहे मात्र मराठवाड्यातल्या काही चार पाच भागांमध्ये आजच्या दिवस वातावरणाचा प्रभाव अडकून आहे खराब ले, खराब वातावरण देखील आहे कुठे मोठे का होईना या भागांमध्ये पाऊस होणार आहे तर त्या जिल्ह्यांची आणि दक्षिण महाराष्ट्रात कुठे वातावरण खराब राहील या भागांची माहिती घेऊयात त्यात पुन्हा थंडीची लेवल देखील काही ठिकाणी आता थोडे का म्हणा अंश पारा घसरत आहे त्यामुळे वाढताना देखील दिसत आहे त्याबद्दलही जाणून घेऊयात तसंही ही माहिती आपण ऑलरेडी प्रत्येक व्हिडिओमध्ये दिलेली आहेच तर बघा आज खांदेचा संपूर्ण भाग नागपूरचा देखील संपूर्ण भाग नव्वद टक्क्यापेक्षाही अधिक त्यापैकी नव्याण्णव टक्के पाऊस निघून जातो एखाद्या ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पाऊस तसाही बारा महिने होत असतो ती भीती आता राहिलेली नाहीये मराठवाड्यामध्ये नांदेडच्या दक्षिण भागामध्ये परभणी मध्ये आणि लातूर धाराशिव बीड पट्ट्यामध्ये कुठे मोठे स्थानिक वातावरणाचा पाऊस दुपारनंतर ऍक्टिव्ह राहू शकतो कुठे मोठे तरी ठीक आहे त्यामुळे त्यांना आजची तारीख नाही उद्याची सहा तारीख आहे पाच आणि सहाला पाऊस जाईल असं वारं वारंवार आठवड्यापासून सांगितलेलं आहे त्यानंतर दक्षिण महाराष्ट्र म्हणजे सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे आणि धाराशिवच्या काही मोजक्या भागांमध्ये सात तारखेला परवाच्या दिवशी सुद्धा आभाळ येईल थोडेफार थोडे पडतील मोठी घाई नाहीये मात्र एकंदरीत खान्देश आणि विदर्भ पाच तारखेला म्हणजे आजच्या दिवशी संध्याकाळी मुक्त होत आहे मराठवाडा सहा तारखेला म्हणजे उद्या मुक्त होते आणि सात तारखेला थोडीफार दोन चार जिल्हे आहेत ते मुक्त होतात एकंदरीत ह्या दोन दिवसामध्ये महाराष्ट्रातला सगळा पाऊस निघून जातोय आता थंडीबद्दल जाणून घेऊयात आज पावसाचं वातावरण हे पूर्ण क्लिअर होत असताना सुद्धा टेम्परेचर मात्र दोन दिवस कायम असल्यामुळे जी काही सहा तारीख आपण थंडीच्या बाबतीत खानदेशला दिलेली आहे त्यापेक्षाही दोन दिवस अगोदरच कालपासून थोडी थोडी वातावरणामध्ये गारवा जाणू लागलाय पण आपल्याला थंडी दाखवायची गारवा नाहीये तर थंडीचं प्रमाण देखील सहा तारखेला संध्याकाळच्या वेळेला खानदेशच्या सर्व जिल्ह्यांना आणि विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांना बऱ्यापैकी जाणू लागेल आणि सात आठ पासून पेरणीच्या ज्या काही तारखा दिल्या आहेत आपण खानदेश विदर्भ मराठवाड्यामध्ये आठ पासून नऊ पर्यंत गहू आणि हरभरा तर एवढी चांगली थंडी आहे की सकाळच्या पारे जी थंडी ऍक्च्युअल अप्छुल आपल्याला दरवर्षी मिळत होती ती सुद्धा या तारखेपासून निरंतर मग वीस जून दिवस पण कायम राहणार आहे त्यामुळे तुमचा प्रश्न मिटलेला आहे तर मराठवाड्याची थंडी आणि पश्चिम महाराष्ट्राची थंडी सुद्धा याच तारखेलाच आठ आणि नऊला ला कड्याक्याची पडेल चांगली पडेल पण याची पडसाद ह्या दोन दिवसातच आजपासूनच संध्याकाळी जाणवू लागतील सहाला अजून चांगले जाणवू लागतील आणि सातला तर थंडी येतेच आहे पण आठला आणि नऊला ला चांगली तीव्र थंडी जाणू लागेल अशी परिस्थिती मराठवाड्यातल्या ले सर्व जिल्ह्यांची आहे आणि पश्चिम महाराष्ट्राची आहे दक्षिण महाराष्ट्रात सात तारखेला वातावरण थोडं खराब असल्यामुळे एक दिवस लेट नऊ तारखेला थंडी चांगली जाणवू लागेल अशा प्रकारे ह्या मराठवाडा विदर्भ खानदेश या पाच सहा विभागांचा देखील प्रामुख्याने थंडीमध्ये प्रवेश होतो आहे अवघ्या दोन दिवसामध्ये आणि ह्या या आणि उद्या थंडी संध्याकाळची सुद्धा चांगली जाणू लागेल पण आपल्याला ऍक्च्युअल पेरणीच्या योग्य थंडी जी आहे ती सात आठच्या पुढेच आपल्याला पाहायला मिळेल थंडी जेत सुरू झाली की पर ता ता ती परत आता अशी बंद पडणार नाही मस्त पैकी चांगली संध्याकाळ संध्याकाळी जाणू लागेल त्यामुळे निश्चिंत राहा कुठल्याही प्रकारचा बाधा महाराष्ट्रात नाहीये एकवीस नोव्हेंबर आणि पंचवीस नोव्हेंबरला वातावरण खराब होणार आहे याची पूर्वकल्पना आपण अगोदर दिलेली पण ज्यावेळेस थंडी तीव्र जाणू लागते त्यावेळेस मोठ्या पावसाचे संकेत हे कमी असू शकतात त्यामुळे त्या वातावरणाला घाबरले जाऊ नका ते किंचित असं स्वरूपाचं काही ते दोन तीन जिल्ह्यांना जसं की नांदेड लातूरच्या आणि सांगली कोकण किनार पटेल तर कहोबी असतो त्या पावसाचाच तिथे अलर्ट आहे आणि तो सांगावा पण लागतो पण अलर्ट म्हणून नाहीये कुठेही बारीक वारीसोडे खावल्या खावल्याचा आभाळ वाढणं मोठ्या पद्धतीचा पाऊस नच नाही गोष्टी त्यामध्ये अवलंबून असतील त्यामुळे पेरण्या निश्चिंद करा आता बघूयात मोठ्या आणि महत्वाच्या मुद्द्याकडे मित्रांनो आपले जे काही व्हिडिओ आहेत ते फेसबुक इन्स्टा यूट्यूब यावरती निरंतर चालू राहणार आहे त्याबद्दल काहीही विषय नाहीये पण आता जी काही रेग्युलेटरी येते आपण रोज लाईव्ह घ्यायचो अशा सगळ्या गोष्टी आता इथून पुढे थोड्या स्टॉप करूयात कारण की एक दिवसा दोन दिवस तिथे टाकत जाऊया काही मेसेज असतात टाकत जाऊया कुठे कार्यक्रम असतील तुमच्या भागांमधले तेही आपण ह्या फेसबुकवरती इन्स्टावरती आणि युट्यूबवरती टाकत जाणार आहोत ते देखील अपडेट पाहत राहा मित्रांनो आतापर्यंत जी काही सेवा केली त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं त्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये देखील करा आणि निश्चिंत आपल्या व्हिडिओजला प्रत्येक तुम्ही लाईक करणाऱ्या शेतकऱ्यांचे नक्कीच आभार व्यक्त करतोय आणि आपला इंस्टाचा जो काय आहे फॉलोअर्स वर्ग तो एक लाखपेक्षाही जास्त झालाय तिथेही देखील तुम्ही केल्याबद्दल धन्यवाद फेसबुकवरतीही आपला एक लाख साठ हजारापेक्षाही जास्त झालाय त्याबद्दल तुमचे आभार आणि फक्त बाकी राहिला आहे युट्यूबचा तो देखील तुमच्या सहकार्याने पूर्ण होईल असा अंदाज दिसतोय तर तिथे देखील तुम्ही आठ हजार शेतकरी जोडून एक लाखाचा टप्पा पार कराल अशी अपेक्षा आहे जय शिवराय हो धन्यवाद